आज ना मी खूप एक्सायटेड आहे, का तर आज मी चालली आहे मुंबईला, पण त्याचसोबत थोडीशी भीती पण आहे, का तर मी एकटी जाणार आहे मुंबईला. कारण आम्हाला गावी येऊन पाच वर्ष झालेत आणि ह्या पाच वर्षामध्ये मी अजून एकदाही मी मुंबईला एकटी गेली नव्हती. तशी मी मुलांना घेऊन जात होती, पण एकटीने कधीच प्रवास केला नव्हता आणि हा माझा आजचा पहिला म्हणजे अनुभव असणार आहे की मी एकटीने प्रवास करणार आहे, ते पण रात्रीचं. तर थोडीशी भीती आहे, पण ठीक आहे, सगळ्याच गोष्टी पहिल्यांदा घडत असतात लाईफमध्ये आणि त्यातनंच आपल्याला अनुभव मिळत असतो. तर बघूया कसा असणार माझा हा आजचा
चिल्लर
करून ठेवायला.
प्रवास.
का पिल्लर बना रहा हूँ.
तो बघा, हा पिलर बनवतोय बघा. सोनू, हात काढ.
दोनशे रुपयाचा जाऊन दोनशेचा फ्लॅट.
काय विचार केली होती मी, एक चार पाच हजार रुपये तरी निघतील हे असं. तर मला हे कळत नाही, ह्याच्यात मी शंभर दोनशे रुपये पण टाकलेले, ते नोटच दिसले नाही, फक्त हे दहा वीस रुपयाचे नोट निघालेत. असं कसं?
अरे अरे
ते पण चाललंय पळत.
पप्पाने घेतलास ना?
मोजून सांगणार आता किती निघालेत. हे बघा, हे अशा ह्याच्यात पण घपला करतात बघा, तुम्हाला मी दाखवते, थांबा.
सोळा,
हे पैसे इथं मोजतात ते चार पाच रुपयासाठी पण एवढं असं. बाबू ते काढ रे बुक. हे बघ, हे बघ, बघ बघ, हे बघ, बघितलं?
एकवीस, बावीस,
हे असे घोटाळा करतात. भा ए बाबा, हा माणूस घोटाळा माणूस आहे. चिल्लर पण लपवतात हे असे, एवढे चिल्लर लपवले बघा. आता हे चिल्लर का लपवले तुम्हाला सांगते बघा मी, कारण हे जुना आहे, जुना असं दिसणार नाही ते.
हे बघा, हे
हे वाला पण
पिद्दूस आहे.
दिसत नाही ते व्यवस्थित.
हे पाच रुपयाचा करेक्ट आहे.
थांब एक मिनिट.
हे बघ, हे पाच रुपये ह्याचा आहे, सब हो गए बर्बाद.
तर हे जुना जुना आहे कॉईन, दिसला का आता?
भगत सिंगचा आहे पाच रुपये.
हम्म.
भगत सिंगने बनवलाय.
हे बघा, हे हे कॉईन,
हे वाला एक दोन रुपये लालटेन रेल्वेचा रेल्वेचा एक आहे.
हा हे वाला ना एक, हे बघा, Bank of Malaysia two thousand nineteen, sen आहे, सेन.
मला शाह आहे काहीतरी.
हे मलेशियाचं सेन आहे, फिफ्टी सेन. शेवटी ते आली वेळ, मला निघावं लागलं आणि रात्री आम्ही साडेआठ वाजता निघालो. ही शेवटची बस होती रायचूरला जाण्याची. आणि थोडंसं म्हणजे खूप मला हे वाटत होतं, <laughs> हसत तर होती मी, पण आतमधून खूपच मला मी इमोशनल होती, कारण मुलांना मी पहिल्यांदाच सोडून जात होती. कारण ह्या पाच वर्षामध्ये मी मुलांना जे जेव्हा पण मी मुंबईला गेले, मी मुलांसोबत गेली आहे, एकटी कधीच गेली नाही आहे. आणि हा पहिल्यांदा असं होत होतं की मी मुलांना गावी सोडून जात होती. तर त्यांच्यासमोर मी दाखवत होते की मी खूप खुश आहे, मी हसून दाखवते, पण मला खरंच सांगते आतमधून एवढं म्हणजे भरून आलं होतं ना, कारण तुम्ही समजू शकता की जेव्हा मुलांना आपण एकट्याने सोडून जातो त्यावेळेस किती त्रास होतो.
पण ठीक आहे, सगळ्याच गोष्टी आयुष्यामध्ये अनुभव घेतल्या पाहिजे. जर पुढे जाऊन अशी कोणतीही अडचण आली तर आपण आपल्या मुलांशिवाय राह आपल्याला राहता आलं पाहिजे आणि शिवाय त्यांनाही आपल्याशिवाय राहता आलं पाहिजे आणि सगळ्या गोष्टी त्यांनी इंडिपेंड झालं पाहिजे. आणि मग बसमध्ये मी बसले आणि जेव्हा स्टेशनला आलो ना, नंतर कळालं की ट्रेन खूप लेट आहे. कारण माझी जी ट्रेन होती ती होती अकरा चाळीसची आणि ट्रेन तीन तास लेट होती, म्हणजे तीन वाजता ट्रेन आली. आणि मला भीती होती की माहिती नाही म्हणजे आजूबाजूला माणसं असतील, जेंट्स असतील, पण तसं काही नाही झालं. देवाच्या कृपेने मला माझ्या जी माझी सीट होती ती पूर्ण लेडीज, म्हणजे आजूबाजूला सगळे लेडीज लोकं होते आणि खूप छान झालं माझा प्रवास. आणि मग मी मुंबईला आले. मुंबईला पोचल्यानंतर लोकल ट्रेन घेतली आणि ट्रेनमध्ये मस्त असे कानातले घेतले. माझ्या मम्मीलाही माहिती नाही आहे की मी मुंबईला आलेली आहे, तर तिला पण सरप्राईज द्यायची आहे मला. तर आता उद्या मम्मीच्या घरी जायचं आहे. आता इथून मी ऑटो घेतलेली आहे आणि आता मी चालली आहे माझ्या बहिणीच्या घरी. आणि ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया. आणि तुम्हाला हा माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे मला. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.